काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगरपालिकेचे अतिक्रमण मोहीम चालू असून आपण आपले आपले अतिक्रमण तात्काळ काढून घ्यावे. नगरपालिकेमार्फत JCBच्या सहाय्याने कारवाई करण्यात येत आहे. नागरिकांनी नगरपालिकेत सहकार्य
गेली अनेक वर्षांपासून संगमनेर शहराला अतिक्रमणानं वेढा घातला होता. अखेर सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद आणि पोलीस प्रशासनानं ही अतिक्रमण मोहीम फत्ते केली आहे. उद्या गुरुवारपर्यंत ही अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असणार आहे. दिल्ली नाका ते ज्ञानमाता परिसर रस्त्यालगत असलेली सर्व अतिक्रमणं नगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच पोलीस प्रशासनानं हटवली आहेत. सकाळपासूनच नागरिकांनी आपापली अतिक्रमणं काढण्यासाठी तजवीज केली होती. त्यानंतर जी अतिक्रमणं राहिली होती ती प्रशासनानं जमीनदोस्त केली आहेत. वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत असल्यामुळं अतिक्रमणं काढण्यात आल्याची माहिती नगर परिषदेचे मुख्य अधिकारी रामदास कोकरे यांनी दिली.
संगमनेर शहरात गेल्या अनेक दिवसापासून बहुचर्चित असलेली अतिक्रमणं अखेर जमीनदोस्त करण्यात प्रशासनाला यश आलेलं आहे. संगमनेर शहरातील दिल्ली नाका, जोरे नाका, त्याचबरोबर ज्ञानमाता परिसरामध्ये ही अतिक्रमणं जमीनदोस्त करण्यात आलेली आहेत. नगरपालिकेचे मुख्याधिकारी कोकरे साहेब यांना आपण विचारू, साहेब, ही अतिक्रमण मोहीम किती दिवस चालणार आहे आणि काय सांगाल?
अजून उद्यापर्यंत आहे.
उद्यापर्यंत.
हा, रहदारीस अडथळा होणारे रस्त्यावर जे अतिक्रमण आहेत ते काढलं तर रस्ता रुंदीकरण होईल आणि रहदारीचे अपघाताचे हे जे काही समस्या येतात ते आपल्याला टाळल्या जातील.
काय काही ठिकाणी वाद होतोय, काही ठिकाणी काय
नाही, वाद नाही आहेच, त्यांना आम्ही समजून सांगतोय, वादाचा विषय नाही.
काय नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही?
नागरिकांनी भविष्यात असे अतिक्रमण करू नये, म्हणजे असं वादविवादाचं पुढे भविष्यात कारण ठरू नये, त्यासाठी त्यांना माझं नम्र आव्हान आहे की
किती पक्की अतिक्रमण ही आज जमीनदोस्त करण्यात आलेली आहे?
पक्की अतिक्रमण नव्हती यात, हे सगळं असं वाढीव टपऱ्या किंवा छप्पर त्याच्यावर हे अशीच होती, पक्की अतिक्रमण नव्हती.
गेली अनेक वर्षांपासून अतिक्रमणं कधी हटणार ही संगमनेरकरांची मागणी आता प्रशासनानं पूर्ण केली आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये ही अतिक्रमणं हटवली गेली आहेत. बस स्थानकापासून ते प्रवरा नदी पुलापर्यंत, दिल्ली नाका, जोर्वे नाका या भागातील अतिक्रमणं देखील काढली गेली आहेत. ही अतिक्रमणं काढल्यामुळं संगमनेर शहरातील वाहतूक कायमस्वरूपी सुरळीत होण्यासाठी मोठी मदत होईल. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी DYSP Kunal Sonawane, Sangamner शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा बंदोबस्त तैनात केला गेला होता. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.